आमदार ashokrao mane मूळचे काँग्रेस विचारसरणीचे. राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर त्यांची उठबस उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री जयंत पाटील यांच्यासोबत होती. जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यावेळी शिरोळमधून ते तर याच तालुक्यातून राजवर्धन निंबाळकर व विजय भोजे असे तीन सदस्य भाजपचे निवडून आले. पण गेल्या काही वर्षांपासून ते जनसुराज्यचे संस्थापक आमदार डॉक्टर vinay kore यांच्यासोबत आहेत. या जोरावरच त्यांना हातकणंगलेतून जनसुराज्यने उमेदवारी दिली व ते आमदारही झाले. जिल्ह्यात शिवसेना शिंदे पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले पालकमंत्री prakash abitkar, राजेश क्षीरसागर व चंद्रदीप नरके असे तीन आमदार आहेत. शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हेही शिवसेनेचेच असल्याचा पक्षाचा दावा आहे. कालच्या कार्यक्रमात खासदार डॉक्टर शिंदे व पालकमंत्री आबिटकर यांनी जिल्ह्यात पक्षाचे पाच आमदार आहेत असे जाहीर केल्याने माने हेच पाचवे आमदार का असा प्रश्न पडला आहे. यावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनसुराज्यचा आमदार गळाला लावल्याची चर्चाही सुरू आहे. कार्यक्रम शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचा, त्यात जनसुराज्यचे आमदार ashokrao mane यांचा सहज वावर आणि या कार्यक्रमाला उपस्थित पक्षाचे नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह पालकमंत्री prakash abitkar यांनी जिल्ह्यात आपले पाच आमदार असल्याचा केलेला जाहीर दावा यामुळे आमदार माने नेमके कुणाचे असा प्रश्न जिल्ह्यातील राजकीय क्षेत्राला पडला आहे. शिवसेना व राष्ट्रवादीतील फुटीनंतर त्यांनी शिवसेना शिंदे पक्षात प्रवेशासाठी प्रयत्न केले होते. त्यात अपयश आल्यानंतर त्यांनी जनसुराज्यसोबत राहण्याचा निर्णय घेतला. जनसुराज्य हा राज्यात महायुतीसोबत, त्यातही भाजपसोबत आहे. भाजपकडे प्रबळ उमेदवार हातकणंगलेतून नसल्याने ही जागा जनसुराज्याला मिळाली आणि माने या पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. पण तरी अधूनमधून त्यांची उपस्थिती भाजपच्या व्यासपीठावर दिसत होती. काल तर शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यालाच त्यांनी उपस्थिती लावून एकच धक्का दिला. सहयोगी पक्षाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यात गैर काय नाही, पण श्री माने यांचा या कार्यक्रमातील वावर पक्षाचा कट्टर कार्यकर्ता आमदार असल्यासारखा होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.